आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून मनपा शाळेत विद्यार्थ्यांसाठी आम्हाला खेळू द्या हा उपक्रम यशस्वीरित्या राबवण्यात येतोय.
मनपा प्रियदर्शिनी शाळेमध्ये 70 बाय 105 स्क्वेअर फूट लांबीची टर्फ ग्राउंड बनवण्यात आले. त्याचं लोकार्पण संपन्न झाले. तसेच बॅडमिंटनसाठी हॉलचं भूमिपूजन करण्यात आलं. प्राथमिक शाळा उस्मानपुरा येथे विविध खेळांचे मैदानाचं भूमिपूजन करण्यात आलं. प्रियदर्शिनी येथील टर्फ वर आयुक्त महोदय आमदार संजय शिरसाट यांनी विद्यार्थ्यांसोबत क्रिकेट खेळण्याचा आनंद घेतला. यावेळी माजी उपमहापौर राजेंद्र जंजाळ, माजी नगरसेविका शिल्पाराणी वाडकर, हर्षदा शिरसाट, मनपा शहर अभियंता AB Deshmukh, उपायुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे, उपायुक्त अर्पणा थेटे, कार्यक्रम अधिकारी गणेश दांडगे आदी यावेळी उपस्थित होते. प्रियदर्शिनी मैदानावर विद्यार्थ्यांना पालकांना मार्गदर्शन करत असताना आयुक्तांनी प्रत्येक विद्यार्थ्यांनी एकतरी मैदानी खेळ खेळावा तसेच मुलींना नियमित शाळेत पाठवावं असं आवाहन पालकांना केलं. आमदार संजय शिरसाट यांनी आपल्या मार्गदर्शनात शाळेमध्ये चालू असलेल्या विविध उपक्रमांची प्रशंसा केली आणि मनपाची शाळा खाजगी शाळांपेक्षा सरस आहे असं गौरवोद्गार काढले. उस्मानपुरा शाळेत क्रीडा दिनानिमित्त घेण्यात आलेल्या धावणा स्पर्धेतील मुलांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देखील प्रदान करण्यात आलं आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.